गणपतीची चाहूल लागताच नवीन नवीन प्रकारचे मोदक खाण्याचे देखील आपल्याला आठवण येते. प्रत्येक घरामध्ये आज कोणत्या प्रकारचे मोदक बनवणार हे सर्वांना आवडीनं करावेसे वाटतात. तसेच आता आपण इथे नवीन मोदक रेसिपी घेऊन आलेली आहे. इथे मी पेन खजूर घेतलेले आहेत, तुम्ही त्याला खजूर देखील म्हणता. एक चम्मच खसखस, किशमिश, काजू, बदाम, पिस्ता आणि डेसिकेटेड कोकोनट, दोन चमचे इथे आपल्याला तूप लागणार आहे. आपल्याला हे खजूर सगळे मिक्सरमधून छान बारीक करायचे आहे. आपण एकदा याला मिक्सर फिरवून घेऊया, म्हणजे छान याची आपण पेस्ट करून घेऊया. तोपर्यंत आपण इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनवर आपल्याला एक टेबलस्पून तूप घालूया. साजूक तूप घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आपले ड्रायफ्रूट्सचे प्रमाण पाहून आपण तूप घालूया त्याच्यामध्ये. एक टेबलस्पून इथे मी खसखस घेतलेली आहे. थोडे बदाम चॉप करून घ्यायचे आपल्याला, काजू, बदाम, थोडे पिस्ते आणि थोडे किशमिश. आपल्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल ते आपण घेऊ शकता. सर्व आपण छान गॅसवर परतून घेऊया हलकंसं. व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यामध्ये समोरची प्रोसिजर करणार आहे. तोपर्यंत मी SANGITA CHAWALE's रेसिपीमध्ये सर्वांचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. त्यावर आपण थोडंसं एक वाटी छोटं डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे. त्यानंतर आपण हे जे खजूरची पेस्ट काढलेली आहे ती त्यामध्ये ॲड करून घेत आहे. तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा पाहत असाल, माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट देत असाल तर माझ्या चॅनलला तुम्हाला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील प्रेस करा. बेल आयकन प्रेस केल्यामुळे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत जातील.
व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट्स करून क कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो. आता आपण हे पूर्ण ड्रायफ्रूट्स सगळं एकत्र केलेलं आहे. सोबतच खजूरची जी पेस्ट काढली होती ते देखील आपण परतून घेणार आहोत. सर्व एकत्र करायचं आहे आपल्याला, पूर्ण एकजीव करायचं आहे सगळं मिश्रण आपल्याला, म्हणजे आपल्याला मोदक बांधण्याकरता फार काही असा वेळ लागणार नाही. ते पूर्ण हाताने देखील करू शकता तुम्ही. थंड झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे एकत्र करून घ्या. त्याच्यात जो कुठल्या जमा झालेल्या आहेत त्या फोडून घ्यायच्या व्यवस्थित आणि थंड करून आपण ते नंतर सारण तयार झालेलं आपलं. अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घेते मी. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि पूर्ण व्यवस्थित परतून घेऊया आपण. सारण हे आपलं एकजीव झालं पाहिजे. पूर्णपणे सारण एकत्र झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं सारण पण तयार झालेलं आहे. आता आपण याला थंड करूया थोडंसं. आपल्याला हातात धरता येईल अशा प्रकारे आपण थोडंसं पाच ते दहा मिनटं त्याला रेस्ट करू द्यायचं, आपल्याला थंड करू द्यायचं आहे. थंड केल्यानंतर आपण ते समोरची मोदकाची प्रोसिजर आहे ती आपण कंटिन्यू करूया. मी गॅस इथे बंद केलेला आहे, तसंच परतून घेत आहे मी थंड करून. आता पूर्ण सारण आपण खाली उतरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी हाताने इथे व्यवस्थितपणे एकत्र करून घेत आहे. तुम्हाला देखील याच पद्धतीने आपल्याला पूर्ण एकत्र करायचं आहे. आता इथे मोड घेतलेला आहे छोटा, मी छोट्या साईजचा. आपल्याकडे जे साईजचा मोड मोड असेल मोदकाचा तो तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे त्याला तुपाचं एक बोट लावायचं आपल्याला छान. प्रेस करताना मात्र पूर्ण बोटाच्या साहाय्याने पूर्ण आतमध्येपर्यंत हाताने कव्हर करायचं आहे त्याला. तुम्हाला एक मी व्यवस्थित इथं काढून दाखवलं आहे, तसंच तो पण दुसरा पण काढून दाखवणार आहे. सारण आतमध्येपर्यंत पूर्ण असं व्यवस्थित भरल्या गेलं पाहिजे, त्यामुळेच तो व्यवस्थित निघून येईल. प्रत्येक वेळेसच त्याला तूप लावण्याची आवश्यकता नाही आहे. इथे आपले मोदक तयार झालेले आहे.
आता आपण त्याच्यानंतर दुसरे मोदक करणार आहे. हे तुम्ही बघू शकता, हे आहे केशर मला मावा मोदक. त्याकरिता मी इथे पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. पुन्हा एक चमचा आपण गॅसवर तूप घातलेला आहे. त्यामध्ये मी थोडं दूध ॲड करत आहे. तूप गरम झाल्यानंतर आता दुधाला छान अशी उकळी येऊन राहिलेली आहे. दूध आणि तूप एकत्र झालेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं दोन चम्मच इथे मिल्क पावडर ॲड करत आहे आणि थोडा मावा देखील घालत आहे. आपल्याकडे दोनपैकी एक वस्तू स्किप केली तरी चालते. पूर्ण मावा असेल तर तुम्ही त्याआधी मावा देखील घालू शकता आणि मावा नसेल तर तुम्ही त्या जागी मिल्क पावडर देखील पूर्ण घेऊ शकता. फक्त मिल्क पावडर मी इथे दो दोन चमचे जे घेतलेले आहेत त्याऐवजी तुम्हाला पाच ते सहा चमचे ॲड करावं लागेल. आपण याच्यामध्ये मावा मिल्क घेतलेला आहे, मिल्क पावडर देखील ॲड केला आहे, मावा देखील ॲड केला आहे. त्यामुळे याचं स्ट्रक्चर खूप छान असे येते आणि खायला देखील हे भरपूर खूप छान असे लागतात. आणि त्यामध्ये केशरचं दूध आपण त्याच्यात घालूया नंतर, त्यामुळे केशर मोदक देखील होऊन जाईल. ती दिसायलाही फार छान लागतात केशर मोदक आणि खायला देखील खूप छान लागतात. सोबतच मी डेसिकेटेड कोकोनटच घातलेला आहे दोन चमचे. दोन मोठे चमचे इथे साखर पावडर मी ॲड केलेली आहे. मोदकाच्या सारणानुसार आपल्याला गोड किती हवा आहे ते पाहायचं आपण, त्यानुसार आपण साखर ॲड करूया. पूर्णपणे एकत्र करून घ्या व्यवस्थितपणे मोकळं होईपर्यंत छान परतून घेऊया गॅसवर. सारण आपलं छान असं हाताला लागेल असं झालं पाहिजे छान, म्हणजे आपल्याला मोदक तयार करताना फार काही असं हाताला चिपकणार नाही किंवा चिपचिप राहणार नाही. त्यांच्याशी गोळीबंद पाकासारखा करून घ्यायचं आहे आपल्याला.
अशा पद्धतीने मी हलवू हलवू त्याला छान चमच्याच्या साहाय्याने मस्त मोकळं केलेलं आहे. व्यवस्थित परतला गेलेला आपला मावा. इथं आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता हे पूर्ण आपण थंड करून घेऊया. केशर मावाचं जे मोदकाचं आपण सारण तयार केलेलं होतं ते व्यवस्थित इथं झालेलं आहे, थंड देखील झालं आहे. तुम्ही खूप सुंदर असं मोकळं मोकळं दिसत आहे तुम्हाला. आता इथे आपण एक मोड घेतलेला आहे. हा तुम्ही मोड बघू शकता, मोठ्या साईजचा आहे. हाही वापर करताना थोडासा तुपाचा हात त्याला आपण बोटाने लावून घेऊया आणि व्यवस्थित सारण पूर्ण बोटाच्या साहाय्याने दाबून भरायचं आहे, जेणेकरून ते निघण्याकरता फार वेळ लागणार नाही. त्यामुळे सारण पूर्ण आपल्याला फुल असं टोकापर्यंत भरायचं आहे. बघून घ्या, सारण जर व्यवस्थित भरलं तर निघायला फार काही वेळ लागत नाही, मोदक पटकन असे तयार होतात. तुम्ही अशा पद्धतीने देखील ते भरून घेऊ शकता. सुरुवातीला खालच्या साईडनं आधी ते पॅक करून घ्यायचं आपल्याला टाकल्याबरोबर आणि तो बोटाच्या साहाय्याने दाबून तो कॉर्नर जो आहे तो दाबून घ्यायचा शेवटचा. तुम्ही बघू शकता छानपैकी निघत आहे आपले मोदक इथे तयार झालेले आहे. आपलं सारण एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता फार वेळ लागत नाही आहे. फटाफट असं दहा मिनिटामध्ये आपले मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. मोदक देखील दहा मिनिटाच्या आत आपल्याला तयार होतील. कोणतेही दोनपैकी एक तुम्ही मोदक करा वेळेवर, वेळ नसताना कमी वेळामध्ये हे मोदक तयार मिळतील. घाईघाईच्या वेळेमध्ये असे मोदक हे आपल्याला इन्स्टंट मोदक म्हणून कामात पडते. आपल्या गणपतीसाठी मोदक बाप्पाचे नैवेद्याचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला हे मोदक कसे वाटले ते नक्कीच सांगा. पूर्ण मोह मोदकाची रेसिपी पाहण्याकरता.